जुना, धुळीने माखलेला वाडा. त्यात राहायला आलेली एक छोटी मुलगी, आर्या. घर मोठं होतं, पण काहीतरी विचित्र. फारच शांत. एके दिवशी आर्याला अटारीत एक जुनी बाहुली सापडली. लाल डोळे, फाटके कपडे आणि चेहऱ्यावर थंडी वाजवणारी स्मितरेषा. बाहुली हातात घेताच तिच्या शरीरातून अचानक थंड झटका गेला. त्या रात्रीपासून विचित्र गोष्टी सुरू झाल्या. बाहुली स्वतःच जागा बदलू लागली. आर्या झोपली की तिला कुणीतरी हळूच तिचं नाव घेताना ऐकू येऊ लागलं. आर्या, आर्या. भिंतीवर सावळ्या नाचायला लागली. एक रात्री आर्याने डोळे उघडले तर बाहुली तिच्या अगदी जवळ, चेहऱ्यावर तेच भयानक हसू आणि लाल डोळे चमकत. ती ओरडणार इतक्यात बाहुली हलू लागली. तिने गडद, खरखरीत आवाजात म्हटलं, "मला इथं बंद करू नकोस. मी पुन्हा तुझ्यातून खेळायला आले." बाहुली तिच्याकडे झेपावली. आर्या थरथरत उठली. सगळं स्वप्न होतं, पण अटारीत ठेवलेल्या बाहु.